दिवसाची सुरुवात होते सूर्याच्या तेजमय प्रकाशाने आणि शुभविवाहाची सुरुवात होते श्री गणेश वंदनाने. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम श्री गणेशाला वंदन करून आज या ठिकाणी या दोन्ही परिवाराच्या शाही विवाह सोहळ्यास आपण सुरुवात करीत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. दोन्ही परिवारांच्या शुभ विवाह प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर पाहुणे, आप्तेष्ट, संगे सोयरे, मित्र परिवार, सर्व राजकारणी, समाजकारणी, व्यापारी बंधू, व्यावसायिक बंधू, सर्व व्यापारी वर्ग यांचं दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पडता अक्षदा डोईवरती, आई पदराने डोळे पुसती. आईच्या त्या अश्रूने न्हाल्या त्या तुळशी. बोल बोलता शुभमंगल, बाप होतो कंगाल. बापाच्या जीवनातील सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे कन्यादान. हा बाप कन्यादान करून कंगाल होतो. कन्यादान बघा, कन्यादानाविषयी आपण सांगायचं म्हटलं तर बघा, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, संस्कृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. बघा, एक बाप जेव्हा अलंकाराने सजवलेल्या मुलीचे कन्यादान करतो, तेव्हा तो एक पृथ्वी दान केल्याचे पुण्य कमवतो. खऱ्या अर्थाने ज्या बापाच्या हातून मुलीचं कन्यादान होतं, तो बाप खूप भाग्यवान असतो. आणि हा एक दिवसाचा लग्न सोहळा हा म्हणजे मुलीच्या आई वडिलांच्या आयुष्यातील हा एक सोन्याचा दिवस असतो.
हा एक दिवस सोन्याचा व्हावा म्हणून रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करीत असतो. हा सोन्याचा दिवस आणि या सोन्याच्या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थितीत झालात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं या दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. बघा, लग्न म्हणजे काय असतं हो? दोन परिवारांचा एकत्रित संबंध जोडला जातो तेव्हाच लग्न जमतं. साखरपुडा. लग्नाची पहिली सुरुवात म्हणजेच साखरपुडा, साक्षीगंध सोहळा. पत्रिका जुळली की वधूवर एकमेकांची पसंती झाल्यानंतर लग्न पक्के करण्याचा एक विधी म्हणजेच साखरपुडा. हळद, त्यातील दुसरा भाग. होणारा संसार हा हळदीसारखा फुलून जावा, संसारात रोषणाई यावी म्हणून आपण लग्नामध्ये हळद लावली जाते. कन्यादान. लग्न झाल्यानंतर आपल्या वधूची एक विधीपूर्वक तिचे आई वडील, चुलता चुलती किंवा मामा मामी यांच्याकडून केली जाणारी पूजा.